Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
जव्हार शहरामध्ये श्री राम जन्मोत्सवानिमित्त विविध आध्यात्मिक कार्यक्रमांची धूम पाहावयास मिळाली. सलग 5 दिवस सुरू असलेल्या रामनवमी महोत्सवामध्ये श्री रामकथा, संकीर्तन पारायण, नाटिका, रामजन्मोत्सव, पालखी आणि महाभंडाऱ्याचं खास आयोजन करण्यात आलं होतं. रामनवमी निमित्त जव्हारवासियांनी राम मंदिरामध्ये दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. या श्री रामनवमी महोत्सवाचं आयोजन श्रीराम संस्था जव्हार, हनुमान संस्था जव्हार, देवस्थान कमिटी, उत्तर भारतीय सभा आणि इस्कॉन यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आली. रामनवमीला भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी भरत गवारी, NTV news Marathi, Jawhar.